म्हणजे शेतकरी उपाशी मरताय आणि ह्यांना फक्त हेच सुचतंय की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं. जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे, तेव्हा लास्ट मध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जातीमध्ये तेढ निर्माण करणं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणि मतदान कामावर झालं पाहिजे, धर्मावर नाही. मतदान कामावर झालं पाहिजे, रामावर नाही. आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये? जे काम करत नाही ते धर्म वापरतात.
आपकी औकात बता रहा हूँ सर, बुरा नहीं मानना सर.
आणि रमजानचा सुद्धा पवित्र महिना सुरू होतोय. अनेक ठिकाणी आता हे वंचितचं काय होणार विचारणारे हे मुस्लिम बांधव आहेत. अनेक ठिकाणी मुस्लिम बांधव सोबत आलेले आहेत. तुम्ही सोबत राहा, बाकी काय करायचं काय व्हायचं ते आपण बघून घेऊ.
पाकिस्तानने नेहमी धर्माच्या आधारावर मतदान केलं म्हणून ते पुढे येऊ शकले नाही. ते आपल्या वीस वर्ष मागे.